स्वप्नातून बाहेर पडण्यासाठी लिहिलेली ही स्वप्नाची कथा. दिनांक 4 जानेवारी 1992ची रात्र. त्या रात्री पाऊस होता. वातावरणात अगदी प्रसन्नता होती. विजांचा कडकडाट तसेच ढगांची देखील गर्जना होती. मंद वारा वाहत होता. वाऱ्याची हृदयस्पर्शी लहर काळजात हात घालत होती. वाराही संथ गतीने वाहत होता. वाऱ्याची हृदयस्पर्शी लहर, अंगावरील एक शहारा, पावसाची कहर आणि मंद वारा असे ते संध्याकाळी रात्रीचे मंगलमय वातावरण. त्यामध्येच अथर्व आणि त्यांच्या घरचे सर्वजण झोपलेले होते. अथर्वनेही आपली दैनंदिन लिहून झोपायची तयारी केली होती. अंथरुणावर पडताच कधी गाढ झोप लागली कळलेच नाही. दिवसभर क्रिकेट खेळून त्यालाही आता विश्रांतीची गरज होती. रात्र सरत होती. त्या रात्री पहिल्यांदा त्याला असं अनेक स्वप्नांनी घेरलेलं होतं. पण एका स्वप्नात तो खूपच रमून गेला होता. ते स्वप्न एक काल्पनिक प्रेम कहाणी होती. अथर्व आणि अंकिता हे दोघेही एकमेकांना महाविद्यालयीन शिक्षणापासून ओळखत होते. दोघे एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. त्यांच्या भेटीचाही योगायोगच होता. दोघांची चांगली ओळख झाली. एकमेकांचे विचार पटायला देखील लागले. एकमेकांचा आदर, काळजी वाटायला लागली होती. दोघांची घट्ट मैत्री झाली होती. कधी त्या मैत्रीचा एकतर्फी प्रेमात रूपांतर झाले हे कळलेच नाही. काही ठराविक कालावधीतच अशा त्यांच्या असंख्य आंबटगोड आठवणी तयार देखील झाल्या. कधी काळी रात्र रात्रभर फोनवर बोलायचे तर कधी अबोला धरायचे. एके दिवशी अचानक त्यांचे भांडण झाले. एकमेकांनी नंबर डिलीट करून टाकले. दोघेही एकटे पडलेले. आता त्यांची पुन्हा भेट होणं म्हणजे योगायोगाचा खेळच. कारण दोघेही आपल्या मतांवर ठाम होते. परंतु काही दिवसांनी ते दोघे भेटले. खूप गप्पा मारल्या. एकत्र वेळ देखील घालवला आणि पुन्हा आपल्या मार्गाला निघून गेले. असं नातं असेल तर त्यास मैत्री म्हणावी का? आणि अशातच एका साथीच्या रोगाने थैमान घातले होते. शेकडो शेकडो अंतराने आता लोक दूर झाले होते. दोघांचाही हा अबोला जीवघेणा होता. पण म्हणतात ना, कोणाचं कोणावाचून नडत नाही. परंतु काही काळ त्यांना त्यांच्या आंबटगोड आठवणींनी घायाळ करून टाकलेलं होतं. खूप वर्ष उलटून गेली. आता ते कदाचित एकमेकांना ओळखतही नसेल. आपापल्या आयुष्यात ते खुश होते. यशाची शिखरे सर करत होते.
भूतकाळ विसरून भविष्याच्या विचारात अडकलेले होते. अचानक एके दिवशी. अंकिताच्या विचारांवर अथर्वचे आईवडील देखील खूप खुश होते. त्यांच्या गप्पा रंगायच्या. परंतु अथर्व आपल्याच नादात. तो पूर्णपणे तिला विसरून गेला होता. आता अंकिताला देखील अथर्वचा बोलायची भीती वाटायची. त्याचा तो लालबुंद चेहरा पाहून अंकिता जास्त बोलत नसे. पण बोलण्याचा सतत प्रयत्न करायची. तसेच सतत तिच्याकडे दुर्लक्ष तो करायचा. पण तिचं आई वडिलांशी खूप जमायचं. काही दिवस उलटून गेले आणि अथर्व पुन्हा ती परत आल्याचा त्रास होत होता. मात्र अंकिता त्याच्यासमोर खूप वेळ रडली. ती तिच्या चुकीची माफी मागत होती. त्यांच्यात झालेले भांडण आणि मैत्रिणीबद्दल घरच्यांना जास्त काही माहीत नव्हतं, पण अचानक काही दिवसांच्या संभाषणावरून घरचे जाणून होते. तसेच अंकिता स्वतःला झालेला पश्चाताप त्याला सांगत होती, परंतु त्याचे ते एक नाटक वाटत होतं. ती अथर्वला त्याच्या कामामध्ये मदत देखील करायची. आईला स्वयंपाकामध्ये मदत करायची. तशी ती हुशार आणि प्रेरणादायी होती. अंकिता आणि अथर्व तिच्याबद्दलचे विचार बदलण्यात अखेरीस अयशस्वी ठरली. तिने घरी सांगितलं की माझं आता काम झाले आहे, मी निघते उद्या. आई वडील राहण्यासाठी आग्रह करत होते. कदाचित तिचा स्वभाव सर्वांना आवडलेला होता. तिच्या विचाराने सर्वजण प्रेरित झाले होते. पण तिनं कोणाचंच ऐकलं नाही. कारण दुसऱ्या दिवशी अथर्व झोपेत असतानाच ती आई वडिलांचे आशीर्वाद घेऊन निघून गेली होती. उठल्यानंतर अथर्व तिला शोधू लागला, पण ती मात्र कुठेच दिसली नाही. कोणालाही न सांगता तो तिचं जिथं काम आहे तिथे जाऊन विचारपूस केली. पण अंकिता कोणत्या कामासाठी आलेली नव्हती. तर अथर्वला काही मित्रांकडून कळलं की ती फक्त अथर्वसाठीच आली होती. आता अंकिता बस स्थानकावर पोहोचली. अथर्व तिला सर्वत्र शोधत शोधत बस स्थानकावर पोहोचला. अंकिता परतीची बस आल्यामुळे ती बसमध्ये बसली. अथर्व तिला सर्वच बसमध्ये शोधत होता. नेमकं ज्या बसमध्ये अंकिता बसलेली त्या बसपर्यंत जाईपर्यंत ती बस काही अंतरावर निघून गेली होती. पण म्हणतात ना, दोन व्यक्ती एकत्र येण्यासाठी नशीबही अडवू शकत नाही. तिथेही असंच काहीसं झालं आणि बस थांबवून तिथे अथर्वची एंट्री झाली. दोघेही भरपूर खाली उतरले. काय बोलू एकमेकांना कळत नव्हतं. दोघेही नजराही भिडवू शकत नव्हते. अखेरीस दोघेही एकमेकांकडे पाहत मनसोक्त हसत होते. अचानक पाऊस चालू झाला. ते एका ठिकाणी थांबले आणि अबोला आता बोल अनुभवासारखा संपला होता.
दोघे गप्पा मारत होते. दोघांनाही विश्वास बसत नव्हता. आणि अखेरीस दोघे एकत्र झाले. खुल्या अंतःकरणाने अथर्वने अंकिताला माफ केले. स्वप्न पाहता पाहता कधी सकाळ झाली ते कळलेच नाही. हे पडलेले अथर्वला काल्पनिक स्वप्न अस्वस्थ करत होतं. या स्वप्नातून तो बाहेर निघत नव्हता. पण त्याच्याकडे एकच पर्याय होता, लेखन. आणि तो लिहू लागतो Once upon a time in dream. कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल, तुम्हाला जर कथा आवडत असेल तर नक्कीच प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा सुंदर कथेबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.